नमस्ते भाऊ. एखाद्या विधानसभा मतदारसंघातून एखादी महिला सलग तीन वेळा आमदार होते हा काही हलक्यात घेण्याचा विषय नाही. हा मतदारसंघ आहे अमरावती जिल्ह्यातला तिवसा मतदारसंघ. त्या मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर ॲडव्होकेट yashomati_thakur या सलग तीन वेळा आमदार झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे मागच्या वेळी ज्यांना ठाकूर यांनी हरवलं तेच उमेदवार त्यांच्या विरोधात आहेत. राजेशवानखडे हे पुन्हा एकदा ठाकूर यांच्या विरुद्ध रिंगणात उतरलेले आहेत. दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीत वानखेडे यांचा फक्त नऊ ते साडेनऊ हजार मतांनी पराभव झालेला होता. मात्र त्यावेळी ते अखंड शिवसेनेत होते. यंदाच्या निवडणुकीत ते भाजपतर्फे निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं या मतदारसंघातला जो भाजपचा इच्छुक उमेदवार आहे किंवा जे इच्छुक उमेदवार होते ते मात्र वानखेडे यांच्या उमेदवारीनं नाराज झालेले आहेत आणि ते वानखेडे यांच्या प्रचारापासून अलिप्त आहेत. याचा फटका वानखेडे यांना बसतो का हेही पाहावं लागणार आहे. भाजपचे इच्छुक उमेदवार raviraj_Deshmukh आणि निवेदिता चौधरी या आमदारकीच्या निवडणुकीसाठी उत्सुक होते, मात्र त्यांना तिकीट नाकारून शिवसेनेतून भाजपत आलेल्या राजेशवानखडे यांना तिकीट दिल्यामुळं हे दोघंही नाराज आहेत आणि त्या इतर मतदारसंघात भाजपचाच प्रचार करत आहेत. या मतदारसंघामध्ये दलित आणि मुस्लिम समाजाच्या मतांचा फार मोठा परिणाम उमेदवाराच्या विजय पराजयावर होतो. त्यामुळे ही मतं कोणाच्या पारड्यात जातात हाही एक महत्त्वाचा विषय आहे. yashomati_thakur यांनी आपल्या आमदारकीच्या काळात मतदारसंघामध्ये अनेक प्रशासकीय वास्तू असतील किंवा इतर काही कामं असतील ती केलेली आहेत, त्यामुळे त्याही त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. एकंदरच राजेशवानखडे यांना ही निवडणूक वाटते तितकी सोपी नक्कीच नाही, कारण एकतर त्यांना बंडखोरीचा बसलेला फटका, भाजप यांना मानणारा किंवा raviraj_Deshmukh असतील, निवेदिता चौधरी असतील जे नाराज झालेले आहेत त्यांना मानणारा मतदार हा वानखेडे यांच्या पारड्यात आपली मतं टाकणार का हा महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरं, ही जी मतं आहेत दलित आणि मुस्लिम समाजाची ती देखील वानखेडे यांना मिळतात का यावरच वानखेडे यांचं भवितव्य अवलंबून आहे. एकंदर yashomati_thakur यांच्या विरुद्ध वानखेडे यांची सलग दुसरी निवडणूक ही त्यांना जड जाण्याची शक्यता आहे. चला तर मग या भागाबद्दल, या मतदारसंघाबद्दल आपल्याला काय वाटतं याची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपलं channel Nagari Nagari YouTube channel subscribe करा आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढे पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.